नेहमी तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा, तुमच्या राशीवर विश्वास ठेवू नका, कारण भगवान राम आणि रावण यांची रास देखील एकच होती. या दोघांनीही त्यांच्या त्यांच्या कर्माचे फळ त्यांच्या कर्मानुसार मिळालेले आहे. तर फळं हे नेहमी कर्मानुसार मिळत असतात, राशीनुसार काहीच होत नाही. त्यामुळे चांगले कर्म करा आणि चांगलं फळ मिळवा. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात कुठून झाली हे तुम्हाला माहितीच आहे. तशी छत्रपती शिवाजी महाराज यांची आठवण करून देणारा हा पन्हाळगडचा किल्ला आहे आणि तुम्ही नक्कीच पाहिला असाल. जर नक नसेल ना तुम्ही बघितला तर एकदा जाऊन तरी नक्की बघा बरं का. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण काढून तर एकदा नक्कीच देईल आणि खूप काही तिथे बघण्यासारखं आहे. तसंच उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये किंवा दिवाळीच्या सुट्टीमध्ये तुम्ही तिथे जाऊ शकतो. आपल्या मुलांना घेऊन खास करून त्यांना तिथे घेऊन जायचं आहे, कारण त्यांना खूप छान असा अभ्यास तिथे होणार आहे, जसं की माझ्या बाळाला होतोय म्हणजेच राजला होतोय. त्यामुळे ब्लॉग सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे सगळं पाहिल्यानंतर राज मला विचारत होता, मम्मा हे जुनं जुनं असं का बरं आहे आणि याला कलर वगैरे का नाही आहे, हे घर आहे का वगैरे. तर त्याला मी सांगितलं हे सगळी दगडी बांधकाम आहे आणि जेव्हा आपले छत्रपती शिवाजी महाराज वगैरे राहायचे ना तेव्हा घरं वगैरे असे काहीच नव्हते किंवा कलरफुल घर वगैरे तेव्हा काहीच बघायला भेटत नव्हतं. आणि तेव्हाचं जे हे बेस्ट बांधकाम आहे ना बाळा, आत्ता नाही होऊ शकत. हे जे केलेलं आहे त्यांनी, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हा घडवून आणलं तेव्हा केलं, ते आत्ता कोणीच नाही करू शकत. अशा खूप साऱ्या गोष्टी मी माझ्या बाळाला सांगितल्या आणि तेव्हा तो बोलला. आणि तो छत्रपती शिवाजी महाराज हे कम्प्लिटली त्याला हे वाक्य नाही बोलतायत, त्यानं त्याच्यामुळं शिवबा हे शॉर्टमध्ये बोलत असतो आणि नेहमी शिवबा म्हटलं की त्याला आणखीन थोडंसं जास्तच वाटत असतं. जेव्हा केव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती वगैरे असते किंवा कॅलेंडरवरती असं त्यांचा फोटोज वगैरे काही बघतो तेव्हा तो बोलत असतो, मम्मा मला छत्रपती शिवाजी महाराजासारखं बनायचं आहे, त्यांच्यासारखी ड्रेसिंग वगैरे घालायची आहे किंवा त्यांच्यासारखं तलवार वगैरे घेऊन मला फिरायचं आहे. तर मी त्याला सांगत होते छत्रपती शिवाजी महाराज इकडे घोड्यावरती वगैरे फिरत होते आणि ते खूप शूर होते आणि तो म्हणजे त्यांच्याकडे तलवार वगैरे असायची, अशा गोष्टी मी त्याला सांगितल्या. तर तो बोलत होता, मम्मा छत्रपती शिवाजी महाराज असं वरती वगैरे थांबून असं खाली बघायचे का, त्यांना सगळं काही असं दिसत होतं का, व्यवस्थित छान दिसायचं का, वरून जसं आपण बघू शकतो तसं ते बघत होते का. तर त्यांना मी सांगितल्या सगळ्या गोष्टी समजावून. तेव्हा बोलला, मम्मा किती छान होतं ना तेव्हा सगळं.
अकराशे अठ्ठ्याहत्तर तसेच बाराशे नऊमध्ये बांधलेला हा किल्ला आहे. खूप जुना हा किल्ला आहे आणि ते राजला सुद्धा माझ्यासोबत पाहायला भेटत आहे बरं का.
तर तिथे मस्त असे बाहेर आवळा, पेरू वगैरे हे सर्व काही होतं. तर आता आवळा तर मी तिकडे घेतला होता, फर्स्टच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेला आहे. तर इथे पेरू जे होते ना तर मोठे मोठे होते आणि मस्त असे आम्ही पेरू सर्वांनी घेतले. त्यासोबत तिखट मीठ आणि मसालासुद्धा लावून होता बरं का. आणि मला पेरू थोडासा कच्चा असलेला तर खूपच आवडतो, मला जसा पाहिजे होता तसा भेटलेला. त्यासोबत हे सगळं बघायला पण खूप एन्जॉय करता आलं.
तर त्या तेव्हाच्या धान्य कोट्या असा असायच्या आणि या दोन धान्य कोट्याचं नाव आहे यमुना आणि सरस्वती.
तर ते सगळं काही आमचं पाहून झालं आणि थोडीशी कमी माहितीच मी तुम्हाला दिलेली होती, कारण माझ्या मोबाईलला थोडासा प्रॉब्लेम होता आणि व्हॉइस ओव्हरसुद्धा व्यवस्थित करता येत नव्हतं. रिपीट रिपीट काहीतरी प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे मी जास्त काय व्हॉइस ओव्हर केलेला नाही आहे. तर आम्ही तिथून निघालो, तर आता आम्ही जातोय आमच्या रूमकडे.
तर फॅमिली, मी तुम्हाला खूप छान पद्धतीने जितकं होईल मला शक्य तितकं तुम्हाला पन्हाळगडच्या किल्ल्याची खूप छान अशी माहिती दिलेली आहे. तर आपण आता इथे देवीला वगैरे जाणार आहोत. पुढचा ब्लॉग आपला मॉर्निंगला असणार आहे. आता आपण जात आहोत रूमकडे. तर हा ब्लॉग मला एडिट करण्यासाठी खूप सारा प्रॉब्लेम आला, त्यामुळे हा ब्लॉग खूप शॉर्ट असा झालेला. तर हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्या पुन्हा एक छान असा व्हिडिओ घेऊन येईन. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.